परळीच्या अस्वलांबा दत्तगड देवस्थानावरती आज जयंती उत्साहामध्ये पार पडली आणि महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी आज दाखल झाले होते. अन्नदानाचं पूर्ण नियोजन जे आहे ते पंक्ती जे आहे ते पूर्ण जवळपास पार पडलेत. अंतिम टप्प्यातील या ठिकाणी पंक्ती चालू आहेत आणि माझ्यासोबत भूमपरांडा या ठिकाणचे वाशी अ, बोरीगावचे अ, काही नागरिक आहेत. खरं तर पाहायला गेलं तर ते पुण्यामध्ये राहतात. कालचा दिवसभराचा प्रवास करून आज ते या दत्त जयंतीला उपस्थिती लावली आणि चेहऱ्यावरच पाहायला गेलं तर तेवढाच उत्साह आहे जेवढ्या उत्साहामध्ये ते घरातून निघाले असावेत. अ, जयंती पार पडली. पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी आपल्याला आल्याचं चित्र चित्र पाहायला मिळालं होते. काय हे सगळं पाहून तुम्हाला काय वाटतं?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आम्हाला खूप आनंद होतोय की पुण्यावरून आम्ही आज रात्री आलेलो आहे, रात्रभर प्रवास केलेला आहे. पण ते प्रवास असून सुद्धा की असं वाटत नाही की आम्ही प्रवास केला म्हणून, कारण की आज जे बघायला भेटलं आम्हाला, जे साक्षात्कार अं, गुरुदत्तांचा जन्म आणि जे आमचे गुरुजीत आपले अस्वलांबा दत्तगडाचे महंत दहिफळे महाराज, त्यांनी जे आम्हाला जी गुरुदीक्षा दिलेली त्याच्यातून आज एक साध्य झालं की बाबा की धार्मिकमध्ये काय एक कार्यक्रम कसा एक करायचा, कसा करू शकतो. जसं आता या अन्नदानाचं एक अकरा वर्षापासून त्यांची परंपरा चालली टी पी सरांची, प्लस आपले कराड साहेब.
या याच ठिकाणी एक प्रश्न उपस्थित राहतो, महाराजांचं आणि तुमचं हे मनोमिलन कसं झालं नेमकं?
हा. महाराजांचं ना आमचं मनोमिलन आपले श्रीकृष्ण महाराज ढाकणेत अस्वल आंब्याचे, त्यांचं ढाकणे स्टील म्हणून आळंदीमध्ये फेमस आहे, स्टीलचे ते व्यापारीत. मग त्यांनी आम्हाला महाराजांशी ओळख करून दिली. आमचे एक बोरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, ह्या बोरी गावामध्ये एक मंदिराचे जीर्णोद्धार करायचे होते. मग त्या सन्मान संदर्भात बऱ्याच लोकांचं असं मत होतं गावातलं, परत आजूबाजूच्या एक चार पाच खेडेगावांचं, की भैरवनाथाची मूर्ती आपण हलवू शकत नाही, हलवलं तर त्याच्या घरी मोठा प्रॉब्लेम येतो, परत मंदिर नाही बनवू शकत. मग असे बरेच काय आमच्या मनात समस्या होत्या पिढ्यानपिढ्याच्या. मग त्याचं निवारण करण्यासाठी ढाकणे महाराजांच्या कानावरती हे शब्द गेले, श्रीकृष्ण महाराज ढाकणे. मग त्यांनी आपले दत्तगडाचे महंत आहेत आपले दहिफळे महाराज, त्यांच्याशी बोलून त्यांना एक अ, अष्टमीच्या कार्यक्रमाला बोलवून.
आता मंदिर तयार झालंय, जेवढा तुमचा संघर्षाचा कार्यकाळ गेला मंदिर उभारेपर्यंत, तोपर्यंत महाराज जे आहेत तुमचे गुरु अं, दहिफळे महाराज हे ठामपणे तुमच्या पाठीशी उभे राहिले.
हो, बिलकुल ठामपणे होते. आणि त्याच्यात त्यांनी म्हणले की आपल्याला जे काम करायचं मंदिराचं एक वेदानुसार आणि शास्त्रानुसार, ह्यात म्हणले काही मनात आणायचं नाही आणि मी म्हणतोय म्हणून तुम्ही करायचंय. जसं गुरुने एक अ, शिष्याला जी आज्ञा दिली त्या आज्ञेचं आम्ही पण पालन केलं. आणि महाराजांनी न काय मनात काय आणता तो आमच्या मनात काही विचार न येऊ देता ते ठामपणे पार पाडलं.
आ, सुंदर ती सुंदर तिथं मंदिर वगैरे उभारले गेले.
हो, भरपूर सुंदर.
या या अगोदर मला वाटतं गुरुपौर्णिमेनिमित्त जे कार्यक्रम झाला त्यांचं अन्नदान तुमच्या होतं ना?
हो, आम्हीच केला होता.
हम्म. आज आज काय भावना आहेत? त्यावेळेस तुमचं अन्नदान इथं दत्त जयंतीनिमित्त इतर कोणीतरी अन्नदान करतंय, हे सगळं पाहून काय वाटतं?
असंच अ, अध्यात्माचा जर विचार केला आणि अन्नदानाचा जर विचार केला तर अन्नदान हे अ, सगळ्यात मोठं पुण्य मानलं जातं. आणि ते पुण्य अशा दत्ताच्या नगरीमध्ये येऊन आम्हा आम्हाला एका छोट्याशा
पण तरी पण तरी पण बरेच लोक अन्नदान म्हणजे संप्रदायाकडे वळले जात नाहीत किंवा अन्नदान संप्रदायाच्या ठिकाणी करावं का न करावं हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. तुम्हाला कसं वाटलं त्यावेळेस?
त्याला अध्यात्माची जोड असेल तर तसा विचार येत नाही मूळतः. आणि डायव्हर्ट करायचं असेल म्हणजे एखाद्या व्यक्तीला अन्नदानासाठी प्रवृत्त करायचं असेल तर त्याला अध्यात्म जोडलंच पाहिजे, हा माझा विचार आहे.
खरं पाहिलं तर अ, तुमच्या माध्यमातून ते मंदिर बोरी गावातलं उभारलं गेलंय. अ, मोठ्या प्रमाणामध्ये ते मंदिर तुम्ही उभारलं गेले, मात्र इकडली येण्याची ओढ कशी होती तुमची?
छान होती. तेवढंच बोलू शकते.
तुम्हाला काय वाटतं हे सगळं पाहून? एकीकडे पाहिलं गेलं तर यापूर्वी गुरुपौर्णिमेनिमित्त मोरे साहेब वगैरे आले होते आणि आज नेमकं काय भावना आहेत?
एकदम प्रसन्न वाटते, आनंदित वाटते, असं इथं थांबूशी वाटते. आता दरवर्षी यायची पण इच्छा होते.
या, या- या कार्यक्रमाची वाट पाहून होतात की ज्यावेळेस महाराजांनी सांगितलं होतं किंवा तुम्हाला हवन होम पूजाला बसायचे, वाट पाहून होतात?
हो, वाट पाहून.
किती दिवसापासून पूर्ण म्हणजे उत्साही झाला होता?
दहा दिवस अगोदरच आम्हाला त्यांनी सांगितलेलं, तर तेव्हापासूनच आम्ही उत्साहित होतो की बाबा इकडे येऊन कार्यक्रम अटेंड करायचा आहे.
बोरीगावामध्ये जी तुम्ही गोशाळा उभारली गेली साहेबांनी आणि तुम्ही मंदिर उभारलं गेले, आज या ठिकाणाहून मदत देखील अ, गायींच्या चाऱ्यासाठी मिळाली, आज काय त्याबद्दलच्या भावना आहेत?
हां, त्याबद्दल पण चांगल्याच भावना आहेत <laughs> आणि चांगलंच वाटतंय. आणि आज पण इथं कार्यक्रम म्हणजे चांगला झालाय, म्हणजे मस्त, म्हणजे आनंद वाटतोय <laughs> कार्यक्रम.
साहेब, खरं तर गो अ, अ, म्हणजे गायींचा सांभाळ वगैरे करणं गोमातेचा हे खूप कठीण जातं. सध्या शोरली म्हणलं तर गायींचं अ, जनावरांचं संख्या प्रत्येक ठिकाणी कमी झालंय आणि तुम्ही तिकडं गोशाळा उभारली, तिचं संगोपन करतायत, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
बघायला गेलं तर मनात आणल्या तर काहीच अडचणी नाहीत आणि जर वाटल्या तर मग भरपूर अडचणी आहेत. मग त्याच्यातून आमचे जे गुरु आहेत शिवाजी दहिफळे महाराज, ह्यांनीच एक आपल्याला त्याच्यातून एक मार्ग दिलेला आहे. एक त्याच्या पालनपोषणासाठी एक जोडी दिलेली, जे अध्यात्मामधले महाराजच आहेत ते पण त्यांची मंडळी.
इतर इतर गावातले काही गायींचा सांभाळ वगैरे करतात, कधी सकाळी अ, च- चारा टाकणे किंवा पाणी वगैरे पाजणे असं काही अ, सध्या रेग्युलर बोरीमध्ये चालतं?
आता जसं की बोरीतले बरेच लोक आहेत, जसं की अध्यात्मामधले म्हणलं तर मग अरुण महाराज चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या मंडळीत मधुमाला ताई, ते दोघं जण येणं, तास दीड तास त्याची सेवा करणं. परत संजीवन महाराज आहेत त्यांच्या मंडळीत, असे बरेच लोक आहेत की जे तिथं जुडलेत गाईच्या संगोपनासाठी. गोमातेची सेवा म्हणजे तेहतीस कोटी देवाची सेवा आहे. मग ते त्यांनी एक मनात आणून एक लोकांच्या मनात रुजवलं ह्या दोघांनी, दोघा जोडींना मिळून, आणि बऱ्यापैकी बाहेरून पण सपोर्ट आहे त्याच्यासाठी. आणि असं एक
जसं की आज झाला.
जसं की आज झाला, त्याच्यानंतर मग बरेच लोक आमच्या गावातले एक माळकरी झाले गुरुजींच्या माध्यमातून. बरेच लोकांनी गुरुदीक्षा घेतल्या, त्याचं एक हे चालू झालं, वेगळं वातावरण झालं.
वेगळं वातावरण बोरी गावामध्ये तयार झालं. मोरे साहेब, अ, गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही आला होतात आणि त्यानंतर बोरी गावामध्ये देखील आला होतात. काय हे दत्त जयंतीचा उत्साह, जसं मला वाटतं तिथं उत्साह होता तसाच उत्साह या दत्त जयंतीला देखील पाहायला मिळाला आहे. काय नेमकं भावना आहेत?
नाही नाही, खूप छान. आम्ही रात्री तिकडनं पुण्यावरून निघालो तर डायरेक्ट इथं येऊन असं वाटलं नाही की थकल्यासारखं. पूर्ण रात्र गाडी चालवून सुद्धा असं वाटलं नाही की थकले म्हणे. खूप आनंदित वातावरण एकदम ते. इथं आल्याच्या नंतर शंकराच्या मंदिराचं दर्शन घेऊन आलो होतो आम्ही, म्हणजे एकदम प्रसन्न वाटलं.
खरं तर हा प्रश्न उपस्थित राहतो की अ, वाशी, भूमपरांडा आणि परळीचं नातं नेमकं कसं जुळलं गेलं?
नाही, काय आता हे काय ह्यांच्यामुळंच. हे यांना म्हणले की आपल्याला तिकडं जायचं आहे आणि महाराजांना पण त्या दिवशी लग्नाला आले होते, त्यांना सांगितलं होतं की तुम्ही यायचेच, त्याच्यामुळं मग
एक एक हा प्रश्न उपस्थित राहतो, ज्यावेळेस गुरुपौर्णिमेला आला होता दादासाहेब जाधव म्हणाले की या संप्रदायाकडं किंवा व्यवसायाकडं तुम्ही त्यांना नेलंय असं त्यांचं म्हणणं आहे. तो काही क्षण तुम्हाला सांगता येईल?
नाही. आता कसं होतं की ते अगोदर मिलिटरीत होतं, त्याला पुन्हा कुठं आहे तेच माहीत नव्हतं अगोदर, पुन्हा कुठं आहे हेच माहीत नव्हतं. पण ते एकदा त्यांच्या गावाला गेल्याच्या नंतर ते मला असं भेटल्याच्या नंतर अरे म्हणलं पुण्याला ये. आता आमचा व्यवसाय तोच होता फ्लॅटचाच, त्याच्यामुळे त्या हिशोब सक्सेस नाही झालं की आता आता काय त्याचं ते हेच नाही.
आता झाले एकदम सक्सेसली झाले.
पण त्याला कुठलं काय पुण्यातलं म्हणजे बिलकुल काही माहितीच नव्हतं अगोदर.
खरं रिव्हरनेस प्रोजेक्ट जे आहे ते आम्ही जवळून पाहिलं आहे, तिथले त्यांचे स्टाफचे लोक देखील पाहिले गेलेत. एक वेगळं वातावरण, आपुलकीचं नातं त्या ठिकाणी पाहायला मिळतं. एवढा प्रोजेक्ट जे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उभारला जाईल आणि ते बी तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून, असं वाटलं होतं का?
नाही नाही नाही, ते त्याला तेच शिकवलंच ना सुरुवातीपासून. जेव्हा ड्युटीला होता ना, मिलिटरीत नोकरी करत होता, त्यावेळेसच आपल्याकडे जोडला होता.
अच्छा, म्हणजे शिष्य परफेक्ट झालाय तुमचा.
नाही नाही नाही, परफेक्ट त्याला काय.
तुझ्या काय भावना आहेत नेमकं इथं साहेबासोबत आलास?
एकदम आनंदमय वातावरण आहे आणि सगळे हे ब- सांप्रदायिक म्हणा हे बघून मस्त वाटलं एकदम. कारण की दहिफळे महाराजांचा काकावरती चांगला हे आहे आणि त्यांचेच आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे हे सगळं करणार आहेत आता, असं सांप्रदायिक हे.
ब- मला वाटतं बरेच तरुण जे आहेत ते आता संप्रदायाकडे त्याची ओढ जी आहे ती लागली गेली बोरीमध्ये देखील.
हो हो हो, सगळे सगळे.
काय बोरीमधून इथपर्यंत आलात, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम बघितला, त्यानंतर ही दत्त जयंतीचा कार्यक्रम तुमच्या गावात झालेला, अं, त्या ठिकाणचा कार्यक्रम, नेमकं काय वेगळं पण जाणून
वेगळं पण म्हणजे असं, आता दहिफळे महाराजांना बोरी गावामध्ये एक गुहा जुनी पाच वर्षाच्या पिढीला पण माहीत नव्हती, ती गुहा काढून दिली. आणि भैरवनाथ मंदिरं दादासाहेबांच्या हस्ते, मोरे साहेबांच्या हा हाताने चांगल्या प्रकारे बनलं. पण ते आता नवीन बनल्यामुळं तिथं थोडीशी गर्दी कमी आहे. आणि हे महाराजांचं, दहिफळे महाराजांचं हे जुनं असल्यामुळं आणि त्यां ते गुरु असल्यामुळं त्यांची इथं यात्रा भरपूर असं तीन चार हजार लोकसंख्या आज मी पाहिली इथं आणि आनंद वाटतो.
एक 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 हा प्रश्न उपस्थित करतो कारण की स्थानिकला तुम्ही त्या बोरी गावामध्ये आहेत.
मंदिर तयार झाले, काय वेगळी वगैरे चर्चा वगैरे कधी चालू असतात का गावामध्ये?
असतात चर्चा चालू, पण तरी पण लोकांच्या भावना आता एकदम सरळ बदललेल्या आहेत आणि आता हळूहळू तिथं लोक येऊ लागलेत.
बदल
आणि दर
सत्तरचे पंच्याहत्तर टक्के प्रमाणामध्ये भावना बदललेत का गावातल्या?
हो पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोकांच्या भावना बदललेत आणि प्रत्येक रविवारी भै सिद्धनाथ कालभैरवनाथाच्या मंदिरावरती भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू असतो, अन्नदान चालू असतं प्रत्येक रविवारी.
देवाची पूजा असेल, बाकी गोमातेची सेवा असेल, असं काही करताना दिसतात का तुम्हाला?
हो दिसतात. आमचे P S I Arun Chavan आणि ताई यांना रोज सकाळी जाऊन गायींची सेवा करतात, त्यांना खाद्य देतात, त्यांना पाणी देतात. आणि आम्ही पण भैरवनाथाची पूजा झाल्यानंतर जशी आपल्याला सेवा घडेल तसं करतो.
आज आज पण इथून मदत झाली, उत्साह वाढलाय का आणखी?
हो आता एकदम जास्त उत्साह वाढला ना, इथं बघितल्यानंतर आम्हाला आणखीन जास्त तर काहीतरी नवीन करावं असं वाटतंय.
आता ही इकडं गडाकडे येण्याची ओढ वाढ वाढली का?
वाढली, हो हो.
कशी कशी सेवा करतायत? प्रत्येक जण म्हणतायत तुम्ही गोमातेची सेवा करतायत, कशी सेवा करताय?
करतो ना, मनापासून सेवा करतो. आणि इथं आल्यावर पण खूप आनंद झाला आम्हाला. दहा दिवसापासून कसं लग्नाला जायचं असल्यावर आपण म्हणतो तसं जायचं आहे, ते अर्जंट आहे आपल्याला, तसं आपल्याला जायचं आहे. सगळी शेताची कामं कालच आम्ही आटपली आणि सकाळी काही आज झालं तरी म्हणलं सकाळी जायचं.
गोमा गोमातेची सेवा कशी करता? कारण की रेग्युलरली जसं आता तुम्ही म्हणतात शेतातले कामं उरकून आम्ही इथं आलो, शेतातले कामं प्लस गोमातेकडे. खरं संध्याकाळच्या दरम्यान पाहिलं गेलं तर स्वयंपाकाची ओढ जी आहे ते स्वयंपाक बनवण्याची असते आणि त्यातली त्यात वेळ आणि सकाळची देखील शेतामध्ये जायची ओढ असते. कसा वेळ देता तुम्ही?
ते तर आता देवासाठी वेळ काढायचा म्हणजे ते एक असं स्वयंपाक कमी पण देवाकडे जास्त लक्ष असतं आमचं. एक टायमाला दूध घेणार दोघं जण, पण आरतीला संध्याकाळी जाणार, सकाळी जाणार. आणि किती जरी दमले असले तरी कधी बोलणार नाहीत, मी एवढं शेतात काम केले, मला आता तिकडं जायला थकवा आला, अजिबात नाही. तेवढ्याच उत्साहानं मंदिरात पूजेला जाणार, कुणी येऊ नाही येऊ. आणि आज खूप मला अभिमान वाटतं की मी ज्यावेळेस त्यांना तिथं दिवा लावायला सांगत होते, पण देवाने ती माझा एवढं ऐकलं का तिथं ते सेवा करतात, याचा मला खूप अभिमान वाटतं. याच्यापेक्षा काहीच माझ्यासाठी मोठं नाही. देवासाठी झिजणं हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
वातावरण बोरी गावातलं बदललंय का? जे वातावरण मंदिर होण्याच्या अगोदरचं वेगळं होतं ते वेगळं वातावरण पाहायला मिळालं का?
झालं ना, आता सगळ्याला वाटतं प्रत्येक मी जे दिसन त्यांना सांगते ना का आज रविवारी प्रत्येक रविवारी आपल्याकडे प्रसाद आहे, प्रसाद घ्यायला यायचं. मग त्यांना थोडंसं म्हणजे थोडं वेगळं वाटतं ना की काहीतरी पहिल्यापेक्षा ना आता बदल झालाय.
ताईच्या माध्यमातून, दादासाहेब जाधवांच्या माध्यमातून देवाची सेवा करताय, याच्या अगोदर कधी करायची काही?
करायचो पण एवढं मन लावून नव्हतं. पहिला टाईम मिळत नव्हता. आता जरा रिटायर झालो, आता मनापासून सेवा चालू आहे आपल्या हातून. गोशाळे गोशाळेत पण जाऊन गोमातेची सेवा करणं जेवढं आपल्याच्यानं घडल तेवढं करतो.
माणूस कधीही समाधानी राहत नाही, पण ज्यावेळेस आपल्याला कुठंतरी संप्रदायाची गोडी लागते, आता समाधान वगैरे फील होत आहे का? देवाची सेवा प्लस
एकदम एकदम समाधान. आर्थिक परिस्थिती पण आपली व्यवस्थित अ, वाटते, बाकी फालतू खर्च होत नाही. आणि धार्मिकाच्या माध्यमात लागल्यावर आता माळ घातल्यापासून अ, एकदम मन समाधान वाटतं आहे. त्याच्यामुळं एकदम फुल
खूप प्रसन्न, प्रत्येक दिवस येणारा खूप प्रसन्न.
प्रसन्नतेनं सकाळी अ, चार वाजता उठून आपले अ, पूजेला लागणे आणि बाकीचे नंतर पूजा झाल्यानंतर बाकी आपले शेतातले काम बघणे.
किती दिवसापासूनची उत्सुकता होती इथं दत्त जयंतीला येणे?
हे माझं पहिलंच वर्ष आहे इथं येण्याचं. मागच्या वर्षी घडलं.
उत्सुकता किती दिवसापासून? पाच दहा दिवसा
पंधरा वीस दिवसापासून होतं, दत्त जयंतीला कधी जाणार आणि महाराजाच्या दत्तगडावर कधी कधी येणार ह्या उत्सुकता होती.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या भाविकांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र दत्तगड देवस्थानाला खूप महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक भक्त जे आहेत ते जोडले गेलेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड, परळी.